लोकनेते तथा रायगड जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त श्री क्षेत्र 21 गणपती येथे थंड पाण्याच्या कूलरची व्यवस्था करण्यात आली. सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा सौ गीताताई पालरेचा यांच्यातर्फे देण्यात आलेल्या कूलरचं उद्घाटन सुभाष ओसवाल व प्रकाशभाऊ देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. या थंड पाण्याच्या कूलरचा लाभ सभोवतालच्या 11 गावातील नागरिकांना होणार असल्याने या विभागातील जनतेने या सेवाभावी उपक्रमाचा कौतुक केला. यावेळी प्रकाशभाऊ देसाई म्हणाले की वसंतराव ओसवाल एक बहुआयामी व्यक्तिमत्व नेतृत्व होतं. त्यांनी अल्पसंख्याक समाजातून येऊन देखील आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा रायगडसह महाराष्ट्रात प्रभावीपणे उमटवला. बहुजन समाजाच्या उन्नतीचा ध्यास घेऊन त्यांनी बहुजन समाजाला एकत्रित ठेवण्याचं काम केलं. त्यांनी यशस्वी राजकारण व समाजकारण करण्याची किमया केली. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांच्या शैक्षणिक क्रांतीला पुढे नेत वसंतराव ओसवाल यांनी केलेलं शैक्षणिक कार्य उल्लेखनीय व प्रेरक राहिलं, असं प्रकाशभाऊ देसाई म्हणाले. यावेळी उपस्थित विविध मान्यवरांनी वसंतराव ओसवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शब्दसुमनांची आदरांजली अर्पण केली.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.